स्वप्नील भैया जाधव यांचं उदगीरमध्ये पहिल्यांदा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर पत्रकाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात येत आहे.
कोण बोलणार आहे? कमी बोलू.
कोण लावले?
आज स्वप्नील अण्णा जाधव वाढवणकर यांनी कालच शिवसेना बाळासाहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे आणि प्रवेश झाल्यानंतर त्यांचं पहिल्यांदाच उदगीर येथे आगमन झाल्यामुळं पत्रकाराच्या वतीनं त्यांचा छोटेखानी सत्कार करण्यात येत आहे. तरी त्यांनी हा सत्कार स्वीकारावा ही विनंती.
आज स्वप्नील अण्णा जाधव हे उदगीर जळकोट विधानसभेचे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. सर, आपण अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली, तर आता आपण काय ध्येय धोरण घेऊन आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला?
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिकवण वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व शिवसैनिकांना दिलेली आहे आणि त्याच आदेशाचं पालन करत आणि त्याच सूचनेचं पालन करत कुठंतरी आपल्या हिंदू धर्माला असेल व पूर्ण उदगीरकर असेल, विधानसभेचे सर्व अनुसूचित जाती जमाती असतील, या सगळ्यांना घेऊन चालण्याची ताकद मला असं वाटतंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहे. त्यामुळे त्या पक्षात मी काम करण्याचं ध्येय धोरण ठेवलेलं आहे.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपण कशा प्रकारे सामोरे जाणार आहात?
सध्या जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्याचा आदेश अजूनपर्यंत वरनं आलेला नाही. जो पण काय आदेश जिल्हा प्रमुख असतील, जिल्हा संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख आमचे बंधू बालाजी रेड्डी साहेब जे ते काय आदेश देतील, आमचे उपजिल्हा प्रमुख कैलास पाटील साहेब असतील, आमचे युवकांचे युवक शहर प्रमुख प्रशांत मोरे साहेब असतील, या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांची जी साखळी आहे ती मला असं वाटतंय उदगीरमध्ये खूप ताकदीशीर आहे आणि इथनं पुढे अजून ताकद वाढण्यासाठी गाव तिथं शाखा आणि वार्ड तिथं शाखा शिवसेनेची असेल आणि हेच मी तुम्हाला सांगतो. आज
महाविकास आघाडीमध्ये लढणार की स्वतंत्र लढणार?
महाविकास आघाडीचा निर्णय हा वरिष्ठ पातळीचा आहे. आम्ही तालुका पातळीवरती, विधानसभेच्या पातळीवरती आणि जिल्ह्याच्या पातळीवरती जो पण काही आदेश येईल त्या आदेशांचं आम्ही तंतोतंत पालन करणार आणि आगामी निवडणूक जर महाविकास आघाडीने जर सांगितलं महाविकास आघाडीची झाली त्या टायमाला पूर्ण ताकदीशीर आम्ही सोबत असू आणि जो आदेश असेल त्या आदेशाचं नक्कीच पालन करू आम्ही.